बाणगंगा शाळेच्या वतीनं विजयादशमी दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर आपट्याच्या पानांवर स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करून गावातील प्रतिष्ठित आणि आदर्श जबाबदार नागरिकांना त्यांचे वाटप करण्यात आले. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि विजयादशमी या दुग्धशर्करा दिनाच्या निमित्त स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत बाणगंगा नदीच्या तीरी वसलेल्या बाणगंगा स्नान नगर तसेच ओझर परिसरातील नागरिकांनी बाणगंगा नदी स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छतेच्या उपक्रमाअंतर्गत बाणगंगा नगर शाळेच्या विद्यार्थ्यांनी संदेश दिलाय. बाणगंगा शाळेतील उपक्रमशील शिक्षक सुनील ताजने आणि नलिनी आहेर यांच्या मार्गदर्शनातून आपट्यांच्या पानावर बाणगंगा नदीची स्वच्छता राखण्यासंदर्भात संदेश लिहून स्वच्छ करून बाणगंगा नदी ठेवण्याची जनजागृती विद्यार्थ्यांनी आपट्याच्या पानावर लिहिलेल्या संदेशाद्वारे करण्यात आली आहे. तर दसरा सणाला आपट्याचे पान, स्वच्छतेचे वाढवू बाणगंगेची शान, घेऊया नदी स्वच्छतेचा ध्यास, बा ओझर बाणगंगा नगरचा विकास, बाणगंगा सण दसरा, बाणगंगा आम्ही आसरा, बाणगंगा आपली माय, निर्माल्य टाकणे योग्य नाय, सण विजयाचा संकल्प, बाणगंगा स्वच्छतेचा, शुभ दसरा, स्वच्छता ही सेवा, अंबिकेने मारले शुंभ निशुंभ, आपण साजरा करू हरित कुंभ, निर्माल्य कचरा टाकू नका घाण, बाणगंगाचे पावित्र्य ठेवा छान. स्वच्छता ही सेवा या उपक्रमाचे मार्गदर्शन नवनियुक्त गटशिक्षणाधिकारी विलास साळी, शिक्षणाधिकारी विलास अधिकारी कैलास बोरसे, ओझर टाउनशिप केंद्राच्या केंद्रप्रमुख अनिता अहिरे यांनी केलं. यावेळी गावातील पोस्ट पाटील पाटे पोलीस पाटील रामदास पवार, प्रशांत कदम, बाजीराव सथाळे, बाजीराव वाघ, पोपट भोईर, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच सुनील ताजने आणि नलिनी आहिरे विद्यार्थी उपस्थित होते.